आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
नगर कल्याण महामार्गावर टी अँड टी कंपनीतर्फे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम सुरू आहे. सदर कॉन्क्रिटीकरणाची एक लेनी सुरू असून दुसरी लेन ही दोन दिशेनं जाणाऱ्या वाहनांकरता अपूर्ण पडत आहे. एका बाजूनं फक्त चार फुटाचा डांबरी रस्ता उरलेला असून सहा फुटाचा जो मुरुम रस्ता आहे, मातीचा रस्ता आहे, त्यावरून ज्यावेळेस गाड्या जातात त्यावेळेस पाठीमागील वाहनांना प्रचंड धुळीचा सामना करावा लागत आहे. तसेच सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेल्या सिमेंटमध्ये काही गज आडवे लावलेले असून ते गज रात्री मोटरसायकल स्वारांच्या पायाला लागत असून ते जखमी होत आहेत. तसेच काही वाहनांचे सुद्धा टायरचं प्रचंड नुकसान होत आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस यांनी त्वरित यामध्ये लक्ष घालावं व दुसऱ्या बाजूला पर्यायी रस्ता असलेली दोन वाहनं दोन दिशेला जाता येत असतात, त्या ठिकाणी चांगला रस्ता बनवावा अशी मागणी होतीये. तसेच सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेल्या रस्त्यावर चांगले रिफ्लेक्टर व रात्रीच्या वेळी वाहनांना दिसेल असं रेडियम लावण्याची मागणी वाहनधारक प्रवासी करत आहेत. सदर रस्त्याच्या साईडपट्टी कामामध्ये जो मुरुम वापरण्यात येणार आहे त्या ठिकाणी तो दर्जेदार वापर व्हावा अशी मागणी जवळजवळ लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, नगर.